Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
आटपाडी तालुक्यातील या नेत्याला अजितदादांनी दिली मोठी जबाबदारी. युवा नेते विनायक मासाळ यांना राष्ट्रवादीचं प्रदेश उपाध्यक्षपद.
11वी 12वी सायन्स, नीट, JEE, CET, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय श्री राजलक्ष्मी Royal Academy of Science, Vita. इथे मिळतो number 1 result, number 1 teaching quality, 3D animated video lectures, live organ biology workshop, number 1 infrastructure, AC, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshops for personality development, Olympiad exam, foundation course, NEET, JEE, CET अशा एक्झाम्समध्ये अव्वल येणाऱ्या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना मिळते लाखो रुपयांची स्कॉलरशिप. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
आटपाडी तालुक्यातील मासाळवाडीचे युवा नेते विनायक मारुती मासाळ यांची राष्ट्रवादीच्या अजितदादा पवार गटाच्या प्रदेश उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. याबाबत नियुक्ती झाल्याचं पत्र उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते प्रदान करून सत्कार करण्यात आलाय. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी युवा नेते विनायक मासाळ यांना महत्त्वपूर्ण जबाबदारी सोपवत राष्ट्रवादीच्या प्रदेश उपाध्यक्षपद दिलंय. या जबाबदारीमुळे राजकीय पटलावर युवा नेते विनायक मासाळ यांची ताकद आणखी वाढली आहे. या निवडीनंतर बोलताना नूतन प्रदेश उपाध्यक्ष विनायक मासाळ म्हणाले, आमचे नेते उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी मोठ्या विश्वासानं माझ्यासारख्या दुष्काळी भागातील सर्वसामान्य कार्यकर्त्याला दिलेलं प्रदेश उपाध्यक्षपद जबाबदारीने आणि समर्थपणे सांभाळलं जाईल. राज्यातील सर्व सहकारी पदाधिकाऱ्यांना सोबत घेऊन सक्षमपणे आगामी काळात अजितदादा गटाची ताकद वाढवली जाईल. पक्षाची सर्व ध्येय धोरणं तळागाळातील सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी अहोरात्र आणि ताकदीने प्रयत्नशील राहणार असल्याचं विनायक मासाळ यांनी सांगितलंय. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.